नर्मदे हर. नर्मदा परिक्रमेमध्ये आज आपण गुप्त गोदावरी या ठिकाणी आलोय. बघा, त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर, भगवान भोलेनाथाचं मंदिर आहे. इथं गौमुख आहे. वा, पहिला आता गौमुखामध्ये भोलेनाथाचं दर्शन घेऊ.
रामकृष्ण.
हे गौमुख आहे, एक वाघमुख आहे आणि हे गौमुख. इथं छोटंसं जे मंदिर आहे ना, तेच गुप्त गोदावरी आहे. बघूया आपण. बघा, हे गुप्त गोदावरी मंदिर,
हा रामकृष्ण.
गुप्त गोदावरी मा.
काय नाही, गुप्त गोदावरीचं ठिकाण आलेलं आहे. तुला चालू करतो तुला.
अशा पद्धतीचं वाघमुख आहे.
हॅलो.
त्यातून पाणी येत आहे. आणि गौमुख. आपण इथे हातपाय वगैरे धुवू आणि दर्शन घेऊ. नर्मदे हर. त्र्यंबकेश्वर मंदिर आहे, भगवान त्र्यंबक त्र्यंबकेश्वर. तिकडनं रस्ता तीन किलोमीटर होता. आम्ही ऊसातून आलो आणि त्यामुळं मग जवळ लागलं आम्हाला थोडं, म्हणजे जवळजवळ एक किलोमीटर फक्त. अंबिकेश्वर, त्र्यंबकेश्वर, तीन शिवलिंग आहे तिथे. आणि ते बाजूला एक छोटं शिवलिंग भगवान भोलेनाथाचं. ओम नमः शिवाय. अशा पद्धतीचं भगवान शंकराचं शिवलिंग त्र्यंबकेश्वर नाव आहे. नयनरम्य दृश्य इथे, एकदम प्रसन्न वाटतं. इथे गाव आहे. नर्मदे हर.
पाहिल्यानंतर.
हे पर्यटकाला बसायसाठी वाटतं. एवढं तीर्थक्षेत्र आहे.